नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड व जेजुरी नगरपालिकेबरोबरच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच. राज्यात गेली काही वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिल्याने या निर्णयाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांनी मोठं स्वागत केलेलं आहे. सर्वच राजकीय पक्ष या निर्णयाची वाट पाहत होते. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मोठी उलथापालथ झाली आहे. अनेक प्रमुख कार्यकर्ते प्रवाहाबाहेर फेकले गेले आहेत. सर्वच राजकीय पक्षांना, आघाड्यांना व युतीला त्यांची किंमत मोजावी लागली आहे. राजकीय पक्षांचे अंदाज या निवडणुकीत मतदारांनी धुळीला मिळवले आहेत. अनेक दिग्गज पुढाऱ्यांनी नेत्यांशी व पक्षाशी गद्दारी करून पायावर धोंडा पाडून घेतला आहे. खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार सुनेत्राताई पवार, आमदार विजयबापू शिवतारे, माजी आमदार संजयजी जगताप तसेच विधानसभेचे निवडणूक लढवलेले संभाजीराव झेंडे यांना कार्यकर्त्यांनी केलेल्या दगाफटक्याची चांगलीच जाणीव झाली आहे. त्यामुळे गेल्या अनेक निवडणुकात बाजार मांडणाऱ्या पुढाऱ्यांचा बुरखा फाटला आहे. त्यांचे बिंग फुटल्याने आगामी निवडणुकीत या सरड्यासारख्या रंग बदलणाऱ्या पुढाऱ्यांना मतदार चांगलाच धडा शिकवतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक बोगस अकार्यक्षम नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व माजी पदाधिकारी यांना मतदार घरचा रस्ता दाखवणार हे निश्चित. अशा बोगस बाजारी कार्यकर्त्यांना घरी बसवण्याचा चंगच सर्वच राजकीय पक्षांनी व नेत्यांनी केलेला पाहावयास मिळत आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांच्या नजरा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर लागल्या आहेत. राज्यात गेल्या काही वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने जारी केले आहेत. येत्या चार आठवड्यात याबाबतची अधिसूचना जारी करत पुढील चार महिन्यात या निवडणुका घेण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आले आहेत. त्यामुळे राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यास यासह रखडलेल्या महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यात गेल्या काही वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. दरम्यान राज्यातील ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर या निवडणुकांचं घोंगडं इतके वर्ष प्रलंबित होतं. मात्र यंदाच्या निवडणुका साल दोन हजार बावीसमध्ये सादर झालेल्या बाठिया कमिशनच्या रिपोर्ट आधी अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणानुसारच घेण्याचे निर्देश देखील सर्वोच्च न्यायालयाने जारी केले आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट केलं की प्रलंबित निवडणुका या व्हायला हव्यात, त्या फार काळ प्रलंबित ठेवणं योग्य नाही. ओबीसी आरक्षणाच्या आरक्षणातील नव्या शिफारशीनुसार काहींचा त्यात नव्यानं समावेश केला जाईल आणि काहींना वगळलं जाईल. न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतर नव्यानं समावेश झालेल्यांना फारसं नुकसान होणार नाही. ज्यांना वगळलं जाईल त्यांच्यावर तो अन्याय ठरू शकतो. पण निवडणुका या ठराविक कार्यकाळासाठी असतात, त्यामुळे प्रत्येकासाठी पुढची संधी उपलब्ध राहणारच आहे. त्यामुळे कोणीही यात नाराज होण्याचं कारण नाही. रिक्त पालिका प्रशासनावर सध्या सरकारी अधिकारी प्रशासक म्हणून नेमले आहेत, ते तिथला कारभार सांभाळत आहेत. आमच्याकडे सध्या अशा अनेक प्र प्रकरणं प्रलंबित आहेत ज्यात या सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या अधिकारांचा गैरवापर करीत जमिनी लाटल्याच्या तक्रारी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे या गोष्टी आता थांबायला हव्यात, असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं या निर्णयाचा सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्वच राजकीय पक्षांनी आदर करून आगामी निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात देखील या निर्णयाचं मोठं स्वागत होत असून कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. विशेषतः तरुण, सुशिक्षित आणि कार्यक्षम कार्यकर्त्यांना संधी देण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्ष करत असून थोर जुन्या बोगस कार्यकर्त्यांना, विशेषतः जे अकार्यक्षम आहेत, ज्यांनी पदं देऊन देखील काही काम केलेलं नाही आणि ज्यांच्या पाठीमागं गाव शिल्लक राहिलेलं नाही, गावाने त्यांना मोकळं केलेलं आहे, अशा पुढाऱ्यांची बंबेरी या निवडणुकीत उडणार उडालेली आपणास पाहावयास मिळणार आहे. धन्यवाद.